News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
शिवश्री क्रांती शेतकरी संघटनेचा शिवाजीराव कर्डिले यांना पाठिंबा जाहीर. राहुरी विधानसभा मतदारसंघातील भाजप महायुतीचे उमेदवार माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांना विविध सामाजिक, राजकीय, शेतकरी संघटनांचा मोठा पाठिंबा मिळतोय. प्रचाराच्या अखेरच्या टप्प्यात शिवश्री क्रांती शेतकरी संघटनेने कर्डिले यांना पाठिंबा जाहीर केलाय. संघटनेचे अध्यक्ष अर्जुनराव मरकड यांनी कर्डिले यांची भेट घेऊन पाठिंब्याचे पत्र दिले. मरकड यांनी म्हटले की शिवश्री क्रांती शेतकरी संघटनेचा उदय नगर जिल्ह्यातून झालाय. संपूर्ण राज्यात विविध सामाजिक प्रश्नांवर तसेच शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी संघटना कार्यरत आहे. माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले स्वतः शेतकरी कुटुंबातून पुढे आले आहे. त्यांना शेतकऱ्यांच्या व्यथा, समस्यांची जाणीव आहे. वेळोवेळी शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी त्यांनी योगदान दिले. त्यांच्यासारखा शेतकरी हिताची भूमिका मांडणारा लोकप्रतिनिधी विधानसभेत असणे गरजेचे आहे. त्यामुळे संघटनेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्याशी विचारविनिमय करून कर्डिले यांना पाठिंबा देत त्यांच्या प्रचारात सक्रिय होण्याचा निर्णय घेतलाय, असं मरकड यांनी सांगितलंय. प्रतिनिधी राणी कासलीवाल, न्यूज 24 घडामोडी, Ahilyanagar.
News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.